Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
करोली टी येथे घरफोडी, तीन लाखाचे दागिने लंपास. कवठेमहांकाळ तालुक्यातील करोली टी येथे पाटोळी वस्ती येथे अज्ञात चोरट्यांनी एका वृद्ध महिलेच्या घरातून तब्बल तीन लाख चौदा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी मालन ईश्वरा पाटोळे, वय पासष्ट वर्ष, यांच्या सुमारे एक महिन्यापूर्वी त्यांनी घरातील पत्र्याच्या पेटीत जर्मलच्या डब्यात पन्नास ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या किंमत दोन लाख त्रेसष्ट हजार आणि दहा ग्रॅम वजनाच्या सोन्याची अंगठी किंमत एकावन्न हजार असे एकूण तीन लाख चौदा हजार किमतीचे दागिने ठेवले होते. दिनांक सात जुलै रोजी सायंकाळी सातच्या सुमारास दागिने पाहण्यासाठी पेटी उघडली असता डब्यातील दागिने गायब असल्याचे फिर्यादींच्या लक्षात आलं. अज्ञात चोरट्याने चोरी केली असल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत.